आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आजचा आपला दिवस छान आनंदाचा आणि सुखासमाधानाचे भरभराटीचे जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज आपण मस्त हिरव्यागार कांद्यापातची भाजी कशी बनवतात ते बघूया. सध्या बाजारात खूप प्रमाणात हिरवागार भाजीपाला उपलब्ध आहे. शेगडी ऑन करून त्यावर पॅन ठेवून घेतलेला आहे. पॅन गरम होताच त्यात एक छोटा चमचा चम तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यात तेल नाही टाकलं तरी चालते, पण मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यात जे हिरव्यागार कांद्याची पात आधी स्वच्छ धुवून त्याला बारीक चिरून घेतलेलं आहे ते टाकून घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करून घेऊ. असे हिरव्या कांद्याची पात आपण जेवणाबरोबर पण खाऊ शकतो, ते पण खूप छान लागतात आणि याचे पराठे पण खूप छान होतात. चांगलं मिक्स करून झालेलं आहे, त्यावर झाकण ठेवून देऊया. तोपर्यंत आपण त्याच्यात मसाला काय काय टाकणार आहे ते बघूया. हे शेंगदाणे थोडेसे भाजून घेतलेले आहे आणि मिरची घेतलेली आहे, काही तिखट घेतलेली आहे आणि काही फिक्क्या मिरच्या घेतलेल्या आहे. आम्हाला थोडीशी भाजी तिखटच हवी, त्यामुळे मी थोडेसे मिरच्या जास्त घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मिरची टाकू शकता. तुम्हाला तिखट आवडत असेल तर जास्त टाका, नाही तर कमी टाका. मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. हे कांद्याची पात पण चांगल्यापैकी शिजून झालेली आहे. त्यात आपण जो मसाला तयार करून घेतलेला होता, शेंगदाणे आणि हिरवी मिरची, ते टाकून घेऊया. जास्त काही मसाला टाकायची गरज नाही. शेंगदाणे आणि हिरवी मिरची टाकले तरी खूप छान भाजी तयार होते. हे सगळं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घेऊया. कांदे आणि हिरवी मिरची, शेंगदाणे या मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून ते धुवून आपण त्याच्यात टाकून घेऊया. त्याला पण चिपकलेलं आहे मिरची आणि शेंगदाणे. चांगलं मिक्स करून घेऊया. ही भाजी मी जास्त पातळ किंवा जास्त घट्ट पण नाही ठेवणार, मीडियम ठेवणार आहे. तुम्हाला कशी हवी, पातळ हवी असेल तर तुम्ही थोडंसं पाणी वाढवून घेऊ शकता. मी थोडंसं पाणी टाकून घेते. परत ते थंड झाल्यावर अजून घट्ट होते शेंगदाणे असल्यामुळं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की भाजी करून बघा, खूप छान भाजी झालेली होती. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊ.
त्यावरती आता आपण झाकण ठेवून चांगली उकळी येऊ देऊ. आपल्या भाजीला चांगली उकळी आलेली आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. खूप छान भाजी झालेली आहे. याच्यावर झाकण ठेवून आता आपण बाजूला ठेवून देऊया. याबरोबर खाण्यासाठी मी तांदूळ पिठाची भाकरी कशी बनवतात ते बघूया, ते करणार आहे. तर चला मग आता आपण भाकरी कशी बनवतात ते बघूया. तांदूळ पीठ घेतलेलं आहे, त्यात थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात थंड पाणी टाकून जसं आपण भाकरीचं पीठ तयार करतो त्याचप्रमाणे पाणी टाकून मळून घेते. या भाजीबरोबर बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, तांदूळची भाकरी खूप छान लागते. तुम्हाला चपाती आवडत असेल तर तुम्ही चपातीबरोबर पण खाऊ शकता. अशा प्रकारे चांगल्यापैकी पीठ मळून घेतलेलं आहे, उंडा करून घेतलेला आहे. आता आपण पोळपाटवर थापून घेऊया. थोडंसं पीठ टाकून घेतलेलं आहे, तांदूळ पीठ, आणि अशा प्रकारे हाताने थापून घ्यायची. तवा पण गरम झालेला आहे, पाणी टाकून बघितलेलं आहे. त्यावर जी भाकर थापून घेतलेली होती ते टाकून घेऊया. त्यावरती थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. दोन तीन मिनिट असंच राहू द्यायचं. नंतर त्याला पलटी मारून घ्यायची त्या भाकरीला. तुम्ही अशी तांदूळ पिठाची भाकरी एकदा नक्की करून बघा, खूप छान भाकरी होतात आणि खायला पण खूप छान लागतात. एकदम पातळ पातळ भाकरी तयार करून घेतलेला आहे आणि दुसऱ्या साईडला पण शेकून घेऊया चांगल्यापैकी. अशा प्रकारे आपली भाकर तयार झालेली आहे. अशाच प्रकारे आपण सगळ्या भाकरी तयार करून घेतलेला आहे, एका प्लेटमध्ये ठेवून घेतलेला आहे. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पद्धतीने हिरव्या कांद्यापातची भाजी आणि तांदूळाची भाकर नक्की करून बघा, खूप टेस्टी झालेली होती. आता आपण एका वाटीत भाजी पण काढून घेऊया. मस्त आपली भाकर आणि भाजी तयार झालेली आहे खाण्यासाठी. एकदम नरम लुसलुसीत आपली भाकर तयार झालेली आहे. भाजी पण खूप छान झालेली आहे. साईडला मुळा, गाजर आणि काकडी खाण्यासाठी घेतलेला आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन पण प्रेस करा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.